नामपूरचा अनिल कल्याण आणि लखमापूर ही सुंदररित्या चाललेली कुस्ती कुस्ती आणि आनंद घेताना प्रेक्षक. या दोन कुस्त्यानंतर शेवटची मानाची कुस्ती कड आणि एकवीसशे रुपये. शेवटची कुस्ती या दोन कुस्त्यानंतर होणारी मानाची कुस्ती, कड चांदीचं कड आणि एकवीसशे रुपये. आणि कल्याण सात तारखेला रवी किरण महाराज दोंडाईचा कर यांचा कीर्तनाचा जाहीर कार्यक्रम यात्रा निमित्त ठेवलेला आहे. आपलं मारुती मंदिर याच्याजवळ कल्याण आणि लखमापूर यांना आयोजकांनी फक्त पाच मिनिटं दिलेले आहेत. कल्याण आणि लखमापूर हे दोघी पैलवानांना आयोजकांनी पाच मिनिटं दिलेले आहेत. तीन हजारची कुस्ती आहे. लांबून आलेला पैलवान पाहू आणि लखमापूरचा पैलवान पाचच मिनिट, एक तीनशे किलोमीटर आणि एक वीस किलोमीटर. पाहू कोणता पैलवान मैदानावर बाजी मारतो. पाहू कोणता पैलवान मैदानावर बाजी मारतो. कल्याण आणि लखमापूर आयोजकांनी फक्त त्यांना पाच मिनिटं दिलेले आणि ती कुस्ती आहे तीन हजार रुपयाची. आणि सात तारखेला तिकडे कुस्ती चालू होती. नामपूर नामपूर आणि वायगाव दोघी जबरदस्त असे पैलवान कुस्ती चालू होती. आणि पंच किरण सावंत आणि मेघदीप सावंत, मेघदीप आणि किरण ती जोरात कुस्ती. आणि येत्या रविवारी सात तारखेला रवी किरण महाराज येत्या सात तारखेला शनिवारी रवी किरण महाराज दोंडाईचा कर यांचं यात्रा निमित्त भव्य कीर्तनाचा कार्यक्रम नाम मारुती मंदिर त्याच्याजवळ ठेवलेला आहे. तरी सगळ्या भक्तांनी नामपूर परिसरातील वर पूर्ण बागलाण तालुका असो इथून येणाऱ्या सगळ्या भक्तांनी त्या कीर्तनाचा लाभ घ्यावा.
ती कुस्ती पैलवान पंचांनी काहीतरी निर्णय घ्यायचा आहे. कुस्ती मोकळ्या मैदानात लावायची. आणि काहीतरी मोकळ्या मैदानात काय निर्णय तो लागतो तो पाहू. कल्याण आणि लखमापूर मध्ये तीन हजाराची कुस्ती पाहू. तीनशे किलोमीटर वरून आलेला पैलवान मारतो की वीस किलोमीटर वरून आलेला पैलवान? पाहू दोघोही पैलवान, पाहू कोण कसा डाव. पाहू दोघी पैलवानांचं प्रेक्षकांनी टाळ्या वाजून स्वागत करायचंय. प्रेक्षकांना थंडी वाजते असं वाटतंय.